नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे मेडिकल कॉलेजपासून एक किलोमीटर अंतरावरती two B H K row house final तेहतीस लाखात विक्रीसाठी आहे. अर्जंट आहे. ज्यांना कुणाला खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. प्लॉट साईज आहे साडेसातशे स्क्वेअर फूट, बांधकाम एक हजार स्क्वेअर फुटामध्ये आहे. प्रॉपर्टी पाहण्यासाठी तुम्हाला ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. त्यासाठी आधार कार्ड, झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजचे फोटो आणि दोनशे रुपये आपले रजिस्ट्रेशन फीस आहे. दोन टक्के आपलं ब्रोकरेज असतं. दैनिक सकाळ पेपरचा जो दैनिक सकाळ पेपर, पुढारी पेपरचे जे ऑफिस आहेत पाठीमागच्या जुनी रेल्वे लाईनच्या रोडला, त्या ठिकाणी आपलं ऑफिस आहे laturpropertyadda नावाने. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोड मेडिकल कॉलेजपासून रमेश अप्पा कराडच्या घराच्या पाठीमागच्या बाजूला आपल्याकडे two B H K row house विक्रीसाठी आहे. या साईडला बघू शकताय, मोठा हॉल, किचन, बेड आहे. फक्त तेहतीस लाख रुपये फायनल किंमत असलेला आहे. पंचवीस लाख रुपयेपर्यंत लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. ज्यांना कुणाला आठ दहा लाख रुपये भरून रो हाऊस खरेदी करायचं असेल त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला ही प्रॉपर्टी खरेदी करता येऊ शकते. समोरील बाजूला किचन बघू शकते, किचनला युटिलिटी आहे. वरच्या बाजूला एक मास्टर बेडरूम आहे. असं पंधरा बाय पन्नास साडेसातशे स्क्वेअर फुटामधलं हे घर आहे. लवकरात लवकर संपर्क.